मी भरत जिभू पाटील निपाणेकर, मी निपाणे गावाचा असून मी भारतीय जनता पार्टीचा नगरदेवळे बाळद गटातून इच्छुक उमेदवार असून मला भारतीय जनता पार्टीकडून तिकीट द्यावे हीच वरिष्ठांना विनंती करतो. तसेच मी स प्रत्येक समाजकार्यामध्ये सहभागी असतो आणि माझ्याकडं जाती सलोखा, सर्व जाती धर्माच्या लोकांचे माझे चांगले संबंध असून मी कोणताही भ्रष्टाचार केलेला नाही आणि मी निथळ मनाचा आणि स्वभावाचा असून मी नगरदेवळे परिसरातील माझ्या नगरदेवळे काही गावांमध्ये मी स्वखर्चानं लोकांना दुष्काळामध्ये पाणी माझ्याकडनं पाडलेलं असून टँकरचे टँकर मी रात्रंदिवस लो गोरगरिबांसाठी आणि मी नगर मी नगरदेवळे परत परिसरातच नाही, मी बाहेर जिल्ह्यांमध्ये पण बजरंगबली मंदिरासाठी माझं कोणत्याही ठिकाणी योगदान असतं. काही घंटा असो, कळस असो, मी आणि तसेच मी जनसेवा करण्यासाठीच या बाळद गटामध्ये उतर उतरत आहे, रिंगणात उतरत आहे आणि मी सर्व समाज बांधवांचे प्रश्न सोडव प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम राहीन ही ग्वाही देतो. म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की मला भारतीय जनता पार्टीचे तिकीट मिळाले पाहिजे आणि त्याचा हकदारसुद्धा मी आहे, कारण की मी देशसेवा करून भारतीय भारतीय सैन्य दला दलामध्ये चोवीस वर्ष सात दिवस नोकरी करून मी भारतीय ज मी भारतीय सेनेकडनं मला प्रेसिडेंट अवॉर्ड पण प्राप्त झालेलं आहे आणि तसेच मी इंटरनॅशनल लेवलचा खिलाडी असून मी जपान टोकियोमध्ये सुद्धा मी सहभाग घेतलेला आहे आणि देशाचे महामहिम राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांच्याकडनं मी राष्ट्रप राष्ट्रपती पुरस्कार घेतलेला आहे. तरी मी सर्व वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या तमाम अधिकाऱ्यांना व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की मला भारतीय जनता पार्टीचे नगरदेवळा बाळद गटाचे तिकीट देण्यात यावं ही हीच विनंती करतो. जय श्रीराम.